नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, CRI pump या संदर्भात आजचा व्हिडिओ असणार आहे. हा पंप कसा आहे, याचं इन्स्टॉलेशन कसं आहे, पाणी किती मारतं, याच्यावरती हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि एक कमेंट करायला विसरू नका की हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कुठला पंप निवडलाय आणि तुम्हाला कुठल्या पंपविषयी माहिती पाहिजे आहे ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, CRI pump कसा आहे आणि तो का निवडावा, त्याचं इन्स्टॉलेशन कसं आहे, पाणी किती मारतं, याचा संपूर्ण व्हिडिओ आज आपण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याकडे CRI पंपचा एक व्हिडिओ आहे, तुम्हाला स्क्रीनवरती तो व्हिडिओ दिसेल आणि मी थोडीशी माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार. ठीक आहे, चला तर मग तो CRI pump कसा आहे त्याच्यावर थोडीशी नजर टाकूया. तर CRIचा हा 5 HPचा पंप आहे, तुम्ही पाहू शकता हा पाणी किती मारतंय. ठीक आहे, CRI pump आहे आणि 5 HPचा आहे आणि पाणी प्रेशर किती हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटतंय. तर हा CRI pump आहे, 5 HPचा आहे. तुम्ही पाहिलं की हा CRI pump 5 HPचा किती पाणी मारतो. ठीक आहे, त्याचबरोबर जे पुढचं जे आहे ते CRI pump आहे, याचं इन्स्टॉलेशन आहे, तुम्ही हे इन्स्टॉलेशन पाहू शकता. 5 HPचा आहे आणि एकाच पोलवरती आहे आणि जे आहे त्याचे प्लेट आहे तुम्ही पाहू शकता. आसपास कुठलंही झाड नाही आणि त्याची जी उंची आहे ती खूप खाली आहे. आणि खाली असण्याचा एक फायदा काय आहे तर वाऱ्यामुळे तुमच्या जे सोलार आहे त्याला जे वारं लागणार आहे त्याच्यामुळे डॅमेज होण्याची शक्यता आणि प्लेटा उडून जाण्याची क्षमता म्हणजेच जे कॅपॅसिटी आहे ते कमी होते. जर उंच असेल तर तुमचं वाऱ्यासकट सोलार उडून जाण्याची दाट भीती असते. आणि काही काही आपण व्हिडिओ पाहिले की ते खालच्या जे खड्डे आहेत, खड्ड्यामधलं सिमेंटच्या पोलसहित उपसून हे सोलार बाहेर शेताच्या बाहेर गेलेले सुद्धा आपण काही व्हिडिओ पाहिलेले आहेत. आणि त्याचबरोबर पाहू शकता चारी बाजूने फिरून जे सोलार आहे त्याच्या प्लेट तुम्ही पाहू शकता, 4 आणि 3 7 प्लेट आहेत. 5 HPसाठी 7 प्लेट तुम्हाला पाहू शकता. आणि त्याच्या शेजारीच आहे ते आपलं पाण्याचं जे निघण्यासाठी म्हणजेच तुटी काढलेली आहे, त्या तुटीद्वारे तुम्ही पाहू शकता पाणी किती पंप जोरात पाणी मारतंय. ठीक आहे, आणि त्याचबरोबर आहे ते सोलारचं जे आसपास आहे ते कुठलेही झाडे नसावेत. झाडे असल्यामुळे सावली असल्यामुळे उन्हाचा प्रकाश थोडासा कमी पडतो आणि त्यामुळे पाण्याला सुद्धा तुमच्या प्रेशरला थोडासा फरक जाणवतो. आणि त्याचबरोबर जे टाटर आहे CRI पंपचं, तर तुम्ही पाहू शकता फिटिंग वगैरे पाहू शकता, हे रॉड आहेत आणि रॉडबरोबरच जे मजबूती आहे आणि त्यांची फिटिंग करण्याची जे तुम्ही पाहू शकता फिटिंग कशी केलेली आहे, टायने वगैरे बांधलेले आहेत. आणि हे जे CRI पंपचं जे मीटर आहे म्हणजे जे आपला आपण एक प्रकारे ते जे पंपाचं जे कंट्रोलर आहे ते कंट्रोलरसुद्धा तुम्हाला पाहायला भेटतं. ठीक आहे, तर कंट्रोलर आणि त्या कंट्रोलरवर किती वॅट सध्या जनरेट होते 20-30 हजार तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि ठीक आहे, याचं जे सोलारचं कंट्रोलर पाहिलं, कंट्रोलर कसं आहे, ठीक आहे, त्याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता. कंट्रोलर कसं आहे, टाईम दाखवतं, वेळ दाखवतो किती झाला आहे ते, ठीक आहे. आणि त्याचबरोबर आहे ते जे सोलारचं जे आहे ते खालून तुम्हाला केबली वगैरे दिसतात, फिटिंग वगैरे पॅक केलेले आहेत, ठीक आहे. आणि फिटिंग बरोबर त्यांची टायने वगैरे मजबूत असं फिटिंग केलेली आहे. त्याचबरोबर पाण्याची क्षमता आहे, ते पाणी किती फोर्सनं मारतं, ठीक आहे. पाण्याचं फोर्स तुम्ही पाहू शकता, 5 HPचा पंप आहे आणि ऊन आहे, सध्या वातावरण उन्हाचं आहे, त्यामुळे CRI पंपचं जे फुटेज आहेत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे. त्याचबरोबर CRI पंपचं कंट्रोल आहे ते सुद्धा आपण उघडून दाखवण्याचा प्रयत्न करूया. उघडल्यानंतर तुम्हाला आतमध्ये 2 मशीन दिसतात, एक 2 MCB दिसत आहेत आणि ते MCBच्या मार्फत तुम्हाला व्होल्टेज कमी जास्त असेल तर ते ऑटोमॅटिकली ट्रिप होऊन जाईल, ठीक आहे. हे आहे CRI पंपाचं जे कंट्रोलर आहे ते थोडक्यात मी तुम्हाला कंट्रोल दाखवण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे तुम्हाला CRI pump संदर्भात थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. तर आता थोडीशी कमेंटवरती आपण चर्चा करूया. काल आपल्याला खूप कमेंट आल्या होत्या कालच्या व्हिडिओला. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट सांगण्याचं का हे करतो की प्रत्येक व्हिडिओमध्ये जे शेतकरी बांधव आहेत ते आपल्याला म्हणतात की सर आमच्या कमेंटला आहे तर उत्तर द्या, कारण की आपण प्रत्येक कमेंटला उत्तर देणं शक्य नसतं. त्याच्यामुळे डायरेक्टली एक व्हिडिओ बनवतो आणि कमेंट वाचून डायरेक्ट व्हिडिओमध्ये सांगण्यात आणि कमेंट मला रिप्लाय देण्यात खूप फरक आहे, ठीक आहे. तर त्याचबरोबर आजचे जे कमेंट आल्या होत्या तर ते कमेंट मी थोडंसं वाचून दाखवतो, जे की तुम्हाला जे दुसरे शेतकरी आहेत ते कमेंट करू शकतील, ठीक आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून बोलत आहे, माझं स्टेटस मी बघत आहे, त्याच्यात कंपनी दाखवत नाही, कंपनी कधी येणार, ठीक आहे. कंपनी येतील ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातसुद्धा ह्या सोलारच्या कंपन्या येणार आहेत आणि स्टॉकमध्ये खूप कंपनी, 41 कंपनीचा स्टॉक सध्या उपलब्ध आहे. पण जे आहे तुमच्या प्रत्येक जे आहे ते कॅटेगरीनुसार तुम्हाला वाटण्यात येत आहेत, प्रत्येक जिल्ह्यागणित वेगवेगळे येत आहेत, ठीक आहे. त्याचबरोबर सर ड्राफ्ट स्टेजमध्ये अर्ज दाखवत आहे, पेमेंट भरणा कधी चालू होईल, ठीक आहे. तर आता हे जे शासनानं आपण ते विधानसभेमध्ये चर्चा झाली होती की सर जर तुम्हाला सोलार पंप द्यायचा नसेल तर थोडा वेळ लागत असेल तर तुम्ही जे पैसेसुद्धा घेऊ नका, जर उपलब्ध कोटा असेल तरच पैसे घ्या. त्यामुळं तुम्हाला जे आहे ते पेमेंट भरण्याचं टाईम आहे ते तुम्हाला येत नाही आहे, ऑप्शन येत नाही, ठीक आहे. त्याचबरोबर पैसे भरून 6 महिने झाले आहे, अप्रूव्ह झाला नाही अजून, ठीक आहे. तर अप्रूव्ह आता तुम्हाला होईल लवकरात लवकर, कारण की आता जसा पावसाळा संपत येईल तसं तसं तुमचं फॉर्म हे अप्रूव्ह आणि इन्स्टॉलेशनसाठी जलद गतीने ही प्रोसेस होऊन जाईल. त्याचबरोबर CRI पंपचा व्हिडिओ बनवा, ठीक आहे सर. CRIचा पंपचा आपण व्हिडिओ आज हाच बनवलेला आहे CRI पंपचा. आणि CRI पंपचं इन्स्टॉलेशन, CRI पंपचं पाणी किती प्रेशर आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला, ठीक आहे. त्याचबरोबर सर लाईनमॅन सर्वे होऊन 3 महिने झाला आहे, अजून वर्क ऑर्डर आली नाही. जॉईंट सर्वे झाल्यानंतर वर्क ऑर्डर तुम्हाला येईल, 40 दिवसाचा कालावधी लागतो, पण हे म्हणतात की 3 महिने झाले सर, तुम्हाला लवकरात लवकर आहे ते सोलारचं आहे ते इन्स्टॉलेशनचं मटेरियल तुम्हाला येऊन जाईल. ठीक आहे, तर 100 फुटापर्यंत 30 हेड योग्यच आहे. तर आपण काल व्हिडिओमध्ये बोललो होतो की किती मीटरपर्यंत किती मीटरचा हेड वापरावा, तर 100 फुटापर्यंत 30 मीटरचा हेड वापरावा असं एक आपल्याला शेतकरी बांधवांनी कमेंट केलेली आहे. तर त्यांचं अभिनंदन की त्यांनी आपल्याला प्रोत्साहन दिले आपलं जे इतर शेतकरी बांधवांना कमेंट पाहण्यासाठी आणि त्यांना उत्तर देण्यासाठी त्यांचंसुद्धा धन्यवाद. ठीक आहे, त्याचबरोबर दुसऱ्या काही कमेंट होत्या, आपण कमेंट थोड्याशा वाचलेल्या आहेत. तर त्याचबरोबर KPC company कोणती शेतकरी बनवा निवडू नका, आम्ही 20 नोव्हेंबरला निवडली होती, अजून मटेरियल आलं नाही. KPC company कोणी शेतकरी निवडू नका असं ते म्हणतायत. ठीक आहे, तर ज्याच्या त्याचा हा प्रश्न आहे की कुठली कंपनी चांगली, जरी कंपनी KPC इन्स्टॉलेशनसाठी लेट होत असेल, त्याचं जर मटेरियल चांगलं असेल तर हा पण असा विषय असू शकतो. ठीक आहे, त्याचबरोबर CRI कंपनीचे आपल्याला जास्त जे आहे ते मेसेज आले होते, CRI company कशी आहे, तर याचा आपण थोडासा थोडक्यात उत्तर दिला. मटेरियल क्वालिटी कशी हे सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेजारी एक सोलारचा पंप इन्स्टॉलेशन झालेला आहे, तो कुठल्या कंपनीचा आहे ते आपण शेतामध्ये जाऊन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हां, आणि जाता जाता शेतकरी बांधवांनो, जे तुमचा पीक विमा आहे ते भरण्याची लास्ट तारीख 31 आहे, 31 जुलै आहे, तोपर्यंत तुम्ही भरून घ्या. तारीख वाढेल नाही वाढेल याची गॅरंटी नाही, पण जे शेतकरी बांधव राहिले असतील त्यांनी पीक विमा भरून घ्या. 1 रुपयाचा पीक विमा नाही हा एक हेक्टरी तुम्हाला 1200 रुपये लागणार आहेत. ठीक आहे, तर लवकरात लवकर तुमचा पीक विमा भरून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.